हॅलो ऑल, मी प्रतिभा तुमचं आमच्या या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पॅरेंटिंग टिप्स देणार नाहीये किंवा कोणत्याही न्यू पॅरेंटिंग जर्नीचं नॉलेज शेअर करणार नाहीये. तर आज सिम्पल माझी जी छोटीशी Shoppingची जर्नी होती, जो एक्सपिरियन्स होता तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यात आम्हाला अशी एक गोष्ट मिळाली जी गोष्ट खूप दुर्मिळ झालेली आहे. आता संसारात ती गोष्ट एवढं कोणी वापरतही नाही, पण आईला त्याची हौस होती आणि ती 2-3 वर्षापासून ती गोष्ट शोधत होती. ती गोष्ट तिला मिळाली. तर ती गोष्ट काय होती हे जाणून घेण्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही ज्या गोष्टी घेतल्या होत्या त्या आईच तुम्हाला दाखवणार आहे, तर बघूया. अंशू काय करते? आपण काय दाखवतोय? आपण Shopping केली ते दाखवतोय ना? तुला आम्ही नेलंच नव्हतं Shoppingला. आम्ही कसे तुला घरी सोडून गेलो होतो ना? हे ना, हे ना, हे ना.
अशी कर, असं असं डोल.
तर मम्मी, आपण पहिली कोणती गोष्ट घेतली होती? तवा घेतला होता आपण, है ना? हा तवा. तर हा विनोदचा 28 mmचा काहीतरी असं त्याचं कॉन्फिगरेशन आहे. तो तवा आम्ही घेतलेला. आईला असं मोठा तवा घ्यायचा होता. हा हार्ड आयर्नच तवा असतो, पोळ्यांसाठी छान असतो आणि आईच्या पोळ्या अमेझिंगच असतात. ती ज्या पोळ्या करते ना त्या खूप छान असतात. तर हा तवा मम्मीला घ्यायचा होता, है ना मम्मा? येस. तर हा तवा घेतला. नंतर दुसरी वस्तू आम्ही जी शोधत होतो ती काय होती? ती आपल्याला काय घ्यायची होती? उरळी घ्यायची होती, राईट? उरळी, पण आपल्याला उरळी भेटत नव्हती. तर आपल्याला पाहिजे तशी भेटत नव्हती. आपल्याला तांब्याची हवी होती आणि पितळेची सगळीकडे भेटत होती, राईट? आणि ती शोधता शोधता आपल्याला काय भेटलं?
सोऱ्या, शेवयाच्या सोऱ्या, शेवयाच्या सोऱ्या.
कसला सोऱ्या? शेवळ्याचा सोरा. येस. तर आईची गंमत अशी आहे ना, आईला उन्हाळी वाळवण असतात ते करायला खूप आवडतं आणि तिला शेवाळ्या मशीनच्या आवडत नाही, ज्या आजकाल मशीनने भेटतात त्या आवडत नाही. आणि त्याच्यासाठी मग हा जो सोऱ्या आहे, हीच ती वस्तू जी आई 2-3 वर्षापासून शोधत होती आणि ती वस्तू एकदम अनएक्सपेक्टेडली आम्हाला भेटली. आणि ती वस्तू बघितल्यावर आई एखाद्या लहान मुलासारखी खुश झाली होती आणि मला म्हटली होती की तो सोऱ्या बघ सोऱ्या, आणि आम्ही तो घेतला. तर तो आपल्याला कितीला गेला? 2300ला गेला, राईट? पितळी. हा, बिडाचे पण होते, ते स्वस्त होते, पण ते आम्हाला लो क्वालिटी आवडत नाही, आम्हाला असं भारी क्वालिटीचं आवडतं. तर हा सोऱ्या आम्ही घेतला. तर ह्यावर्षी छान छान शेवाळ्या बनणार आहेत घरी, तर बघूया. नंतर आम्ही जी वस्तू घेतली ती जी मी उरळी शोधत होती, फायनली ती उरळी मला भेटली. हीच ती उरळी. ही आपण गणपतीत बघितली होती, हो ना मम्मी?
हो, गणपतीचा.
गणपतीमध्ये आपण बघितली होती आणि ती तेव्हा महाग वाटली होती आपल्याला. आपण दुसरीकडे बघू असा आपला विषय झाला होता. तर ही पूर्ण हँडमेड आहे आणि तिच्यावर असे छान छोटे छोटे ठोके आहेत आणि मला ती खूप आवडली होती.
बऱ्याच ठिकाणी पाहिलं. बऱ्याच ठिकाणी पाहिल्यावर सुद्धा आवडत नव्हती आपल्याला.
बऱ्याच ठिकाणी बघितल्यावर शेवटी त्याच ठिकाणी आम्ही गेलो आणि तिथूनच ती उरळी घेतली. आणि तुला अजून एक गोष्ट हवी होती, राईट? दिवा हवा होता ना मोठा?
दिवा.
तर ही अंशूची अशी लुडबुड चालू असते, ती आम्हाला काही करू देत नाही. पण तिला इन्क्लूड करूनच करावं लागतात ह्या गोष्टी, म्हणजे सोप्या जातात. दे तिला काय हवंय ते. जड आहे पण ते लागेल तुला. आणि हा दिवा, राईट? तर हा कुबेर दिवा आम्ही घेतला. आईला नवरात्रीत 10 दिवस अखंड दिवा लावायचा असतो त्यासाठी. तर याच्यात ती 10 दिवसाची वातही बसायला हवी. आणि हा जो छोटा दिवा आहे हा तुळशीजवळ लावायला घेतला, हा पण छान आहे. ए पोरी, ठीक आहे. तर अशी हा एक दिवा, तो एक दिवा. आणि नंतर आईला स्टीमर हवं होतं, आळूवडी किंवा तत्सम पदार्थ करायला. तर हे 3 लेअरचं स्टीमर घेतलं होतं. तर ह्या अशा गोष्टी आम्ही घेतल्या तिथनं. तुळशीबागेत गेलेलो आम्ही आणि तुळशीबागेच्या आजूबाजूच्या परिसरात बरीच दुकानं आहेत. ती दुकानं फिरल्यावर आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या. तर कसं वाटलं तुला सूर्य घेऊन?
हा, खूप आनंद वाटला.
<laughs> यावर्षी शेवाळ्या छान बनतील ना?
<chuckles> हो मग छानच करायचे आहेत.
<laughs> आणि अंशूला पण खायच्या आहेत ना आजीच्या हातच्या शेवाळ्या, है ना भाऊ?
हं. हां, मग अंशूला खायचे ना?
हो ना, आपण पण जाऊ ना आजीकडे, आजीकडे जाऊ आपण, तेव्हा बनवू आपण ना शेवाळ्या.
अंशू खाशील ना? हो बाबू हो. हं. शेवाया खायला यायचं ना?
हो, गोड गोड शेवाळ्या, दूध शेवाळ्या आवडतात ना तिला?
गोड गोड करायच्या हा. हम्म. हम्म. <chuckles> दूध लावायचं.
हो ना. सो I hope तुम्हाला मी जे काही तुमच्यासोबत शेअर केलं मी आणि आईने, ते तुम्हाला नक्की आवडलं असेल. ह्या गोष्टींविषयी, ह्या वस्तूंविषयी तुम्हाला अजून काही डिटेल्स हव्या असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात तुम्ही मला, आणि मला जितकं आठवतं तितकं रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेनच. तर असा होता हा आमचा तुळशीबागेतला आणि त्याच्या आजूबाजूच्या एरियामधल्या शॉपिंगचा एक्सपिरियन्स. तिथे नेमकं आम्ही चतुर्थीच्या दिवशी गेलेलो, त्यामुळे Dagdusheth हलवाईचं फक्त आम्ही बाहेरूनच दर्शन केलेलं. आणि तिथे आम्ही बऱ्याच गोष्टी फिरलो, भरपूर ठिकाणी फिरलो, बरीच दुकाने फिरलो आणि तिथे ह्या आम्हाला छान छान अशा वस्तू भेटल्या. बाईची जातच तशी असते, आपल्याला संसाराच्या गोष्टींचं आवडच असतं आणि माझ्या आईला तर ती जरा जास्तच आहे. तिला अशा गोष्टी आवडतात आणि तिला त्या करायलाही आवडतात. आता उन्हाळा सुरू होईल तर उन्हाळी वाळवणाची तिची तयारी सुरू झालेली आहे. ती आता गावी जाणार आहे. जवळजवळ 1 वर्षापासून ती माझ्यासोबत होती अंशूसाठी. मागच्या एप्रिल महिन्यापासून येऊन जाऊन होती आणि नंतर जूनपासून तर ती माझ्याकडेच आलेली होती. मध्ये मध्ये काही फेस्टिवल किंवा काही कार्यक्रम असतील घरी तर जात होती, पण मोस्टली ती इकडेच होती आणि मला अंशूला तिची प्रचंड सवय झालेली होती. मलाही बऱ्याच गोष्टी आयत्या मिळत होत्या. आई असल्यावर आपण फारच टेन्शन फ्री असतो, फारच रिलॅक्स असतो आणि माझ्या बाबतीतही तेच झालेलं होतं. तर आता पण शेवटी त्यांनाही लिमिट आहेत. वडिलांचे खाण्यापिण्याच्या बऱ्याच वेळा व्यवस्थित सोय होत नाही. ते दादाकडे असतात, पण मग विकेंडला त्यांना गावी शेती असल्यामुळे तिकडे यावे लागतं आणि त्यामुळे आईला आता जाईन आता आई म्हणजे. पण आता फॉर्च्युनेटली मला मावशी खूप चांगल्या भेटल्या आहेत. अंशू त्यांच्यासोबत खूप छान रुळली आहे आणि माझ्या ऑफिसचा सपोर्ट तर आहेच. वर्क फ्रॉम होम असल्यामुळे मीही घरीच असणार आहे. तर बघूया आता कशा गोष्टी मॅनेज होतात. मलाही बऱ्याच गोष्टींमध्ये चेंज करावं लागणार आहे रुटीनमध्ये. बऱ्याच गोष्टींची जबाबदारी आता माझ्यावरच येणार आहे आई गेल्यावर. तर ते सगळं ॲडजस्ट करून चालू द्यावं लागणार आहे. आपलं वेळ तर थांबत नसते आणि अंशूचे पप्पा तर आहेच, त्यांचा तर सपोर्ट असतोच कायम. अंशूला सांभाळण्यासाठी, अंशूचं सगळं करण्यासाठी ते कायमच रेडी असतात. त्यामुळे तो एक खूप मोठा आधार असतो. तर हे सगळं असं होतं. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की मला सांगा आणि जर तुम्ही न्यू असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून जा आणि तुमच्या कॉमेंट्स येऊ द्या, तुमचं प्रेम कळू द्या आणि असेच आमचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. So thank you for watching this vlog.